जय हिंद. आज आपल्याला महाराष्ट्राचा जो पश्चिम घाट आहे, ज्याला सह्याद्री पर्वतरांगा म्हणून सुद्धा आपण ओळखतो, याबद्दलचे काही भौगोलिक वैशिष्ट्ये पाहणार आहोत. त्यासोबतच महाराष्ट्रामधले काही प्रमुख शिखरं आहेत आणि महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाणं याबद्दलची आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहिजे आहे. तर सुरुवात करूया सह्याद्री पर्वतरांगा म्हणजेच पश्चिम घाटापासून. याचा प्रकार जर पाहिला तर ठोकळा गट प्रकारचा पर्वत आहे. अवशिष्ट पर्वत या रचनेमध्ये याची निर्मिती झाल्यापासून आपल्याला पाहायला मिळतो. विस्ताराचा विचार केला तर उत्तर भारता उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा जो आहे या जिल्ह्यामधल्या नवापूर तालुक्यापासून नवापूर तालुक्यापासून तर आपल्याला दक्षिणेला कन्याकुमारीपर्यंत हा जो आहे एकूण सोळाशे किलोमीटर इतकी त्याची लांबी असलेला पश्चिम घाट पसरलेला पाहायला मिळतो. त्यासोबतच महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये बघा नंदुरबार जिल्ह्यापासून, ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्ह्यापासून तर कोल्हापूरमध्ये चांदगडपर्यंत, ठीक आहे, नवापूर तालुक्यापासून चांदगडपर्यंत सह्याद्रीचा विस्तार पाहायला मिळतो, ज्याची लांबी आपल्याला साडेसहाशे किलोमीटर पर्यंत इतकी पाहायला मिळते. ठीक आहे, आणि हे जे आहे दक्षिणेकडे याचा विस्तार जो आहे तो कमी होत जातो आणि उत्तरेकडे वाढत जातो, हा लक्षात ठेवा, याच्यावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे. त्यानंतर बघा भौगोलिक वैशिष्ट्यांचा विचार करू. याची जर ॲव्हरेज हाईट बघितली आपण तर ती आपल्याला बाराशे नऊशे पंधरा ते बाराशे वीस मीटर इतकी पाहायला मिळते. सह्याद्री रांगेच्या उंचीचा विचार केला तर नऊशे मीटर पर्यंत त्याची उंची आहे. समुद्र किनाऱ्यापासून जर अंतराचा विचार केला, ठीक आहे, समुद्र किनारा जो आहे पश्चिमचा, या समुद्र किनाऱ्यापासून तर याच्या अंतराचा विचार केला तर हे ॲव्हरेज तीस ते साठ किलोमीटर आहे ना, हे सरासरी काढलेलं आहे, कुठं कमी आहे कुठं जास्त आहे, याचा ॲव्हरेज काढलं तर तीस ते साठ किलोमीटर पाहायला मिळते. ठीक आहे, काही पुस्तकांमध्ये तुम्हाला पंचावन्न पण दिसेल किलोमीटर, पण तुम्ही तीस ते साठ हे पुस्तकामध्ये ऑप्शन असेल तर हे टिक करायचे, ऑप्शन असेल प्रश्नामध्ये हे जर आन्सर असेल तर याला टिक करणे. याच्या उताराचा विचार जर केला तर पश्चिम दिशेला तीव्र उतार आहे. बघा पश्चिम दिशेला जर आपण बघितलं तर असा तीव्र उतार पाहायला मिळतो आणि पूर्वेकडे हा कुठेतरी असा मंद उतार पाहायला मिळतो. ठीक आहे, पूर्वेकडे जर पाहिलं तर उतार असा जास्त तीव्र नाही, पण पश्चिम साईडला बघितलं तर एकदम तीव्र उतार आहे. ठीक आहे, आणि पूर्वेकडे मंद उतार आहे. याची निर्मिती बघा बेसाल्ट खडक खडकापासून झालेली आहे, बेसाल्ट आणि लॅटरायटिक खडक. ठीक आहे, हे दोन खडकांपासून याची निर्मिती झालेली पाहायला मिळते. इतर वैशिष्ट्यांचा विचार केला तर जगातील सर्वात जैवविविधतेपैकी एक हे ठिकाण आहे, जागतिक वारसा स्थळामध्ये याची नोंद झालेली आहे. सह्याद्री महाराष्ट्रातील प्रमुख जलविभाजक म्हणून काम करतो. सह्याद्री सह्याद्रीच्या उपरांगा ज्या आहेत हे महाराष्ट्रातील नदी प्रणालीमधला महत्त्वाचा असा जलविभाजक म्हणून काम करते. यामध्ये गोदावरी असेल, कृष्णा असेल, भीमा असेल या नद्यांचे उगमस्थान आहे. तसेच कित्येक अशा पश्चिम वाहिनी नद्या आहेत ज्यांचं उगमस्थान सुद्धा सह्याद्रीच्या पश्चिम भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर इथं काही प्रमुख शिखरं आहेत, या प्रमुख शिखरांचा क्रम पाहूया. हे तुम्हाला माहीतच आहे, याची एक ट्रिक पण आहे जी की आपण लक्षात ठेवलेली आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल ती, कसा मी हसतो ही ट्रिक आहे बघा.
क सा मी हसतो. ठीक आहे, यामध्ये क वरून आहे बघा कळसुबाई, सर्वात उंच महाराष्ट्रातील शिखर, जे की नगर जिल्ह्यामध्ये आहे. अगोदरचं नाव आहे अहमदनगर, आता नाव बदलून अहिल्यानगर झाले. ठीक आहे, सोळाशे सेहेचाळीस मीटर इतकी त्याची उंची आहे. त्याच्यानंतर आहे बघा सा सालेर, सालेरची उंची आहे पंधराशे सदुसष्ट मीटर, हा नाशिक जिल्ह्यामध्ये येतो. पुढचा आहे महाबळेश्वर, चौदाशे अडो अडोतीस मीटर इतकी त्याची उंची आहे. महाबळेश्वर एक थंड हवेचं खूप प्रसिद्ध असं ठिकाण सुद्धा आहे, जे की सातारा जिल्ह्यामध्ये येते. त्यानंतर आहे हरिश्चंद्रगड, चौदाशे चोवीस मीटर इतकी त्याची उंची आहे आणि हा नगर जिल्ह्यामध्ये येतो. सप्तशृंगी जो आहे, सप्तशृंगी माता मंदिर सुद्धा आहे तिथं, प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र सुद्धा आहे ते, चौदाशे सोळा मीटर नाशिक जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. त्यानंतर आहे तोरणा, पुण्यामध्ये महत्वाचा गड सुद्धा होता स्वराज्याचा, चौदाशे चार मीटर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर फोंडा आहे चौदाशे चार मीटर, हे सुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये. नंतर गडांचा राजा, राजांचा गड राजगड तेराशे शहात्तर मीटर पुणे जिल्ह्यामध्ये, हा सुद्धा पुणे जिल्ह्यामध्येच आहे. पुढचा आहे अस्तंबा डोंगर, तेराशे पंचवीस मीटर इतकी त्याची उंची आहे, नंदुरबार जिल्ह्यामधल्या सातपुडा पर्वतरांगेचा हा भाग आहे. त्यानंतर आहे मुलेर, तेराशे सहा मीटर इतकी उंची आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा आहे ब्रह्मगिरी त्र्यंबकेश्वर, गोदावरी नदीचं जे उगम होतंय ते इथूनच होतंय, तेराशे चार मीटर इतकी त्याची उंची आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा आहे सिंगी, बाराशे त्र्याण्णव मीटर इतकी उंची आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा आहे नाणेघाट, नाणेघाट बाराशे चौसष्ट मीटर नगर जिल्ह्यामध्ये. तामिनी आहे, तामिनी बाराशे सव्वीस मीटर पुणे जिल्ह्यामध्ये. तौला जो आहे बाराशे एकतीस मीटर नाशिक जिल्ह्यामध्ये. पुन्हा आहे वैराट, अकराशे सत्याहत्तर मीटर अमरावती जिल्ह्यामध्ये येतो. पुन्हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं असं थंड हवेचं ठिकाणाचा विचार केला तर चिखलदरा, गाविलगड टेकड्यांचा भाग आहे, अकराशे अठरा मीटर अमरावती जिल्ह्यामध्ये येत आहे. हनुमान डोंगर जो आहे गाळणा डोंगर रांगेचा भाग एक हजार त्रेसष्ट मीटर इतकी त्याची उंची आहे, धुळे जिल्ह्यामध्ये येतो. आणि कुंभारली जो आहे एक हजार पन्नास इतकी त्याची उंची आहे. ठीक आहे, तर हे काय महाराष्ट्रातील प्रमुख शिखर आहेत. याच्यावरती दरवेळेस प्रश्न येत आहे, प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला याच्यावरती एक तरी प्रश्न मिळतोच, त्यामुळे हे लिहून तुम्हाला पाठच करायचे. ठीक आहे, याला सोडायचंच नाही, मुखपाठच करायचं. हे हे सगळे जेवढे आहेत याला तुम्ही लक्षात ठेवायचं आणि याला पाठच करून टाकायचं. याच्यावरती शंभर टक्के आपल्याला एक प्रश्न येणारच आहे. त्यानंतर इथं काही थंड हवेची ठिकाणे आहेत जे की आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचे. यामध्ये विचार जर केला तर बघा, जसं आपण जमिनीवरती आहेत, हे समजा सरफेस आहे अर्थचा, इथून आपण जसजसं वर जात असतो, वर जात असताना आपल्याला समजा एखाद्या डोंगरावर चाललो आपण तर वर आपल्याला थंड किंवा तापमान कमी झालेलं पाहायला मिळते. तर उंचीवरती तापमान कमी का होतंय हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, आपण याच्यावरती चर्चा करणार आहे, तुमच्या कमेंट्स आपण पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये, याच्यावरती आपण डिटेलमध्ये चर्चा करणार, त्यामुळे सर्वांनी कमेंट करून मला हे सांगा.
याच्यामध्ये दोन तीन फॅक्टर येतात, ते तुम्हाला जे काही वाटत असेल ते कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, तर बघा थंड हवेच्या ठिकाणांचा विचार करू आपण. हिल स्टेशन्स, यामध्ये माथेरान हिल स्टेशन आहे जे की रायगड जिल्ह्यामध्ये येते. महाबळेश्वर हिल स्टेशन थंड हवेचं ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये. पाचगणी ज्याला आपण टेबल लँड म्हणून सुद्धा ओळखतो हे सुद्धा सातारा जिल्ह्यामध्येच आहे. त्यानंतर आंबोली, आंबोली बघा, आंबोलीसाठी काही टोपण नाव आहेत. महाराष्ट्रातील चेरापुंजी मोसिनराम म्हणून सुद्धा आपण याला ओळखतो. महाराष्ट्रामधील सर्वाधिक पावसाची नोंद होते. हा जो आंबोली आहे थंड हवेचं ठिकाण हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. पुन्हा आहे पन्हाळा जो की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर आहे खंडाळा, हा पुणे जिल्ह्यामध्ये येतो. लोणावळा हा सुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा येतो जव्हार, पालघर जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा आहे सूर्यमाळ, हा सुद्धा पालघर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर आहे मोखाडा, मोखाडा सुद्धा पालघर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो. अंबाझरी आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. आणि त्यानंतर आहे चिंचोली, हा बीड जिल्ह्यामध्ये बालाघाट पर्वतरांगेमध्ये पाहायला मिळतो. ठीक आहे, आता हे लक्षात ठेवण्याची ट्रिक काय करायची बघा. लक्षात ठेवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही साताऱ्यामधले हे दोन लक्षात ठेवा. महाबळेश्वर आहे, पाचगणी आहे. ठीक आहे, रायगड जिल्ह्यामध्ये माथेरान. त्याच्यानंतर पुणे जिल्ह्याचे बाजूला काढू आपण. पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर खंडाळा आणि लोणावळा आहे. त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर बघा कोल्हापूरमध्ये आपल्याला एक पाहायला मिळतो, कोल्हापूरमध्ये पन्हाळा आहे. ठीक आहे, पन्हाळा, खंडाळा, लोणावळा, कोल्हापूर, पुणे, पुणे. त्याच्यानंतर सिंधुदुर्गचा बघू, सिंधुदुर्गमध्ये आंबोली हे तर आपल्याला पाठच आहे समजा, याचा काही विषय नाही तेवढा. इथले राहिले होते साताऱ्याचे दोन, महाबळेश्वर, पाचगणी. त्याच्यानंतर रायगडमधला एक आहे माथेरान. त्याच्यानंतर पुण्याचे झाले, कोल्हापूरचा झाला. आता पालघरमधले तीन आहेत. पालघरमध्ये जव्हार आहे, सूर्यमाळ आहे आणि मोखाडा आहे. जव्हार, सूर्यमाळ, मोखाडा, जव्हार, सूर्यमाळ आणि मोखाडा हे पालघरमधले तीन आहेत, लक्षात ठेवायचे. अंबाझरी आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये, अंबाझरी बुलढाणा जिल्हा. ठीक आहे, आणि चिंचोली जे आहे हे चिंचोली आहे बीड जिल्ह्यामध्ये बालाघाट पर्वतरांगेमध्ये आपल्याला हे थंड हवेचं ठिकाण पाहायला मिळते. तर हे महाराष्ट्रामधले काही पश्चिम घाटाचं वैशिष्ट्य, तसेच आपण महाराष्ट्रामधले काही उंच शिखरं आणि थंड हवेची ठिकाणं पाहिलेत. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुढच्या टॉपिकवरती चर्चा करूया. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.